छत्रपती शिवाजी महाराज की.
मी उमरे बापूसाहेब, आपलं Daily Sangharshyodha Live News मध्ये सर्वांचे स्वागत. आज आपण गेवराई येथील तहसील कार्यालयासमोर आहोत. या ठिकाणी येण्याचं कारण असं आहे की अं, पृथ्वीराज पंडित यांनी स्वतः त्यांच्या कार्यकर्त्यासोबत येऊन तहसीलदार यांना निवेदन दिलेलं आहे आणि निवेदन देण्याचं काय कारण आहे आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. तर आपण आज तहसीलदार यांना निवेदन दिलेलं आहे, काय कारण आहे निवेदन देण्याचं?
जे शिवाजी महाराजांचा जो पुतळा होता, आता थोडक्यात तुम्हाला बोलायला हे महाराजांचा विषय आहे, आम्ही कोणावर काही टीका नाही करायचं. जे लोक जबाबदार आहेत त्या पुत ते महाराजांचा पुतळा बनवण्यासाठी ज्या अ, कोणत्या पद्धतीने बनवला, काय काय गोष्टी वापरल्यात. आज आमच्या बीडमध्येही तिथं शिवाजी महाराजांचा पुतळा आहे, आज अनेक वर्षापासून आहे, त्याला आतापर्यंत काय झालं नाही. पण आज एवढं मोठ्या नवीन टेक्निक निघाल्यानंतर ही अशा पुतळ्याला असा हा जे कुठला म्हणा काय कसं झालं ते काही असं बोलायचं ते बरोबर नाही. पण जे चुका झाल्यात त्या चुकावर सरकारने लक्ष देणं आणि त्या चुकाचे जे कोण जबाबदार आहेत त्यांना ती शिक्षा देणं आणि ते महाराजांची जी मूर्ती आहे त्याला नीट करून जे समाजाचे लोक आहेत त्यांची भावनाला जे ठेस पोचली त्याला त्या भावनाला समर्थन देऊन सरकारने त्या गोष्टीचं काहीतरी करणं हेच आमचं निवेदन होतं.
धन्यवाद.
जाण पुढे पुढे जाणार, इकडे इकडे.
हो.
छत्रपती शिवाजी महाराज की.